श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरुंचा आदेश – एक अशी गोष्ट जी आयुष्यच बदलून टाकते. एका गावात रामू नावाचा एक साधा शांत स्वभावाचा शेतकरी राहत होता. कष्ट करत होता, प्रामाणिक होता, पण तरीही त्याच्या आयुष्यात केवळ दुःखाचं सावट होतं. शेतात पीक लागत नसे, घरात सतत भांडणं, मुलांचं शिक्षण थांबलं आणि आजारी बायकोसाठी औषधही परवडत नव्हती. एका रात्री अंधारात एकटा बसलेला रामू फक्त डोळे मिटून म्हणाला, हे दत्तगुरु, खरंच मी काही चुकलो का? आता काहीच उरलं नाही, फक्त तुझ्यावरच विश्वास आहे. त्या रात्री त्याला एक अद्भुत स्वप्न पडलं. स्वप्नात दत्तगुरु तेजोमय रूपात समोर आले. शांत डोळे, हातात कमंडलू आणि चेहऱ्यावर कृपा. ते म्हणाले, रामू, दुःख टळू शकतं. फक्त रोज सकाळी उठल्यावर माझं नाव घे पाच वेळा आणि कुणाचीही छोटी सेवा कर. कुणालाही मदतीची गरज असेल तर मागे हटू नकोस. स्वप्न तसंच त्याच्या मनात कोरलं गेलं. सकाळी उठल्यावर तो आवाज अजून त्याच्या कानात घुमत होता, दत्त, दत्त, दत्त. त्याने तो नियम मनापासून पाळायला सुरुवात केली. रोज सकाळी पाच वेळा दत्त नाव घेत असे आणि जो काही जमेल ती मदत करत असे. कधी शेजाऱ्याच्या म्हाताऱ्या आईला औषध आणणं, कधी कोणाचं पाणी भरणं, तर कधी एखाद्या मुलाला पुस्तके देणं. आणि आठवड्यातच जणू सगळं बदलू लागलं. शेतात पाणी लागलं, बियाणं फुलायला लागली. त्याची बायकोही थोडी थोडी बरं वाटायला लागली. गावात लोक त्याला विचारू लागले, रामू, तुझं नशीबच बदललं की, काय केलंस तू? तो हसून एकच वाक्य म्हणायचा, दत्तगुरुंचा आदेश होता, मी फक्त त्यांचा शब्द पाळला. कधी कधी मोठं काही करणं गरजेचं नसतं, फक्त भक्ती आणि सेवाच पुरेशी असते. कारण जेव्हा तुम्ही मनापासून दत्तगुरूंचं नाव घेता, तेव्हा ते तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतात. ही गोष्ट मनाला स्पर्शली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या भक्तमित्रांसोबत आणि भक्त मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच भक्तिरसाने भरलेल्या गोष्टींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका भक्तिरस गाथा या चॅनलसाठी. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.